तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड आपल्या Digital World या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सोयाबीन काढणी यंत्राविषयी ऑनलाईन अर्ज MahaDBT अंतर्गत आपण कशा प्रकारे करू शकतो त्याची पूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर अशाच नवीन नवीन माहिती पुरवठ्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपल्याला MahaDBTचे पोर्टल लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन करून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला अर्ज करा हा ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर कृषी यांत्रिकीकरणच्या पुढे बाबी निवडा हा ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचा आहे. नंतर आपल्याला मुख्य घटक वरती क्लिक करायचं आहे व कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला तपशीलवरती क्लिक करून येथे आपल्याला स्वयंचलित यंत्रे याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला यंत्रसामग्री उपकरणे याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर कापणी यंत्रे खालचा ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मशीनचा प्रकार हा ऑप्शन पाहायला मिळेल. येथे आपल्याला खाली रिपर हा ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. रिपरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला येथे पूर्वसंमती द्यायची आहे व माहिती जतन करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे नो वरती क्लिक करायचं आहे. नो वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्ज सादर करा हा ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहा हा ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचा आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. ज्या बाबीसाठी आपल्याला प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे ते सर्व निवडून घ्यायचे आहे. येथे आपल्याला पूर्वसंमती द्यायची आहे व अर्ज सादर करा हा ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचा आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपण घटकासाठी अर्ज यशस्वीरित्या केला आहे ऑप्शन पाहायला मिळेल व असा त्या संदेशमध्ये मेसेज येईल. तर इथे आपण पाहू शकता आपल्याला छाननी अंतर्गत अर्जमध्ये आपल्याला आपला अर्ज पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता रिपर कापणी यंत्र अशा प्रकारे आपल्याला आपला अर्ज सक्सेसफुल झाल्यानंतर पाहायला मिळेल. तर अशाच नवीन नवीन माहिती पुरवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.